ये मास्तुरे ये. बैस.
मी ओळखलं नाही आपल्याला. आपण
खंडूजी फर्जंद.
आपली काय नाटक कंपनी वगैरे आहे?
छट.
नाही म्हणजे हा पोशाख.
नेहमीच आहे, रोजचा घालण्याचा. हा
आपण काय इथंच राहता?
हा,
किती वर्ष झाली?
हे झाले असतील की 300-350 वर्ष.
किती?
300-350 वर्ष, जास्त नाही काय. म्हणजे संभाजी महाराजांच्या घोड्याच्या पागेत त्यांच्या घोड्याला खरारा करायला होतो मी. तेव्हापासून घोड्याची सवय लागली मला चुकून.
कोण संभाजी महाराज?
आपले छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचे थोरले चिरंजीव.
हा, अहो म्हणजे तुम्ही आहात कोण?
मी भूत आहे.
हा भूत, भूत म्हणजे ते भूत म्हणजे ते हे तुमचे कोण भूत?
ते भूत आहे, ते पण भूत आहे.
हा, भूत भूत.
<laughs> मास्तुरे काय घाबरला का काय तू? बस बस बस.
खरंच घाबरलो. क्षणभर मला वाटलं तुम्ही खरंच भूत आहात.
हा मग खरंच भूत आहे मी. बरं झालं तुम्ही आलात ते, तुमचीच वाट बघत होतो.
मग माझी वाट बघत होता? बापरे.
<laughs> मास्तुरे मी त्यातला भूत नाही. हा तू बस बस खाली बस. बस कशाला भेटतो तू? <laughs>
पण तुम्ही
भूत कसा झाला आहे ना? <laughs> ती एक मोठी कहाणी आहे मास्तुरे. एका तरुण जोडप्याची मी ताटातूट केली कायमची. लग्नाच्या पहिल्याच रात्री मी त्याचा जीव घेतला, छातीत तलवार खुपसून.
का, कशासाठी?
<laughs> वाईट गोष्टी जगात कशासाठी होत्यात मास्तुरे? त्या सुंदर मुलीवर माझा लय जीव जडला होता, पर ती होती एक सरदाराची पोर आणि मी एक मामूली फर्जंद, तिच्या बापाचा चाकर. मला सहन नाही झाला, मारला त्याला मी. नवरा मेल्याचं कळताच त्या बिचारीला येड लागलं. तिचे ते भयंकर डोळे. हा, तवापासून मी पश्चातापाने जळतोय मास्तुरे. एक गूढ आवाज माझ्या कानाशी सतत कुजबुजतो, तुझं पाप धुवून टाक, काहीतरी चांगलं कर, त्याशिवाय या पिशाच्या योनीतून तुझी सुटका नाही. पण मी एकटा काय करू शकत नाही मास्तुरे. माझ्या जोडीला कोणीतरी पाहिजे, एक जिवंत माणूस. मास्तुरे, तू लय चांगला माणूस आहेस, नाहीतर या गावात तुला लय छळलंय. आपण दोघं मिळून. मास्तुरे,
मीच भेटलं सगळ्यांना, कोणी उठावं आपलं काय बोलावं, आपलं आलो इकडे.
काय मास्तुरे, आम्ही तुम्हाला एवढं जीव तोडून सांगतोय आणि तुम्ही
या गावातल्या सगळ्यांनीच थट्टा मांडली माझी, तुम्ही त्यातलेच. भूत काय भूत म्हणता तर दिसतंय कसे मला?
तुम्हालाच दिसतोय ना फक्त, बाकी कोणाला नाही दिसत. <laughs> विश्वास नाही बसत. गमत दाखवू काय तुम्हाला? हा, ए तो बघा, तो समोरून एक वरून दाबलेला कुरमुरा जातोय ना, हा, त्याची गंमत बघ.
शक्ती झाली, मुक्ती झाली, मुक्ती झाली. प्रभो श्री प्रभो प्रभो
थांबा थांबा जरा, थांबा हा, जरा थांबा
तिथे जाणे का भाई?
हा. कुठे तुम्ही न्या तिथं.
पाठीमागं बसावं लागेल.
हो चालेल,
कोणी अडवलं तर?
मी पण मला त्याचं सांगेन. चला
चला बसा बसा.
चला, सुटलो एकदा त्यांच्या तावडीतून. अरे तू इथंही आहेसच का माझ्या माग? तू कोण सांगणार? नाही यायचं मला इथं,
का पळून चालला होता होय? उतरा खाली. असं कस? उतरा मुकाट्यानं.
नाही उतरणार.
अरे मला मला वर येऊ दे. मला हे बघ, मला प्रवास करायचा हक्क आहे. हा हे बघ, अरे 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 मी पडीन ना. हे बघ, मी हे सहन करणार नाही. मला वर येऊ दे. मला ढकलू नकोस, ढकलू नकोस, ढकलू.
हे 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 बावळे, अरे ये. काय काय झालंय?
मला ट्रक मध्ये चढू देत नाहीये तो.
कोण कोण? हा? चला उचला तुमचा गाठोडा आता. काय गाडीत जागा नाही.
हा पण
चला दुसऱ्या गाडीने या. उतरली ना की मग बसा.
नाही मी
आईला सकाळ सकाळी कुठनं पिऊन येतात कोणाच माहित.
आओ
बसा. ए चले चल.
आओ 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 थांबा, आओ आओ.
आता चला.
कशाला?
चला तुम्ही माझ्या बरोबर, आपण दोघं मिळून थोडी गंमत करू.
सगळ्या आयुष्याचीच गंमत झाली आमच्या. आता कसली आली गंमत? तू माझी पाठ सोड बाबा, मला जाऊ दे.
चला तर आपण तुमच्या घरी जाऊ.
घर? मला कुठलं आलंय घर? ती तमासगीर मंडळी राहिलेत ना येऊन. मी जातो.
एवढंच ना, आपण आहे तुमच्या बरोबर. चला, कुठे तुमची ती पेट? हा इथं आहे, घ्या तुम्ही ती वळकटी. हिया!